तर आता आम्ही जेजुरीला आहोत. मागे तुम्ही गड पाहू शकता, गड आहे.
जय जय मल्हार, जय मल्हार दाखव ना.
आणि आता आम्ही रूम घेतली इथे आणि उद्या आमच्या गोंधळ आहे. लाल लाल दिसत तो गड आहे, हा नवा गड आहे तो, हा खंडेरायांचा.
तुझे नवागड खंडरायांचा.
आता आम्ही सहा वाजलेत. आता आम्ही उठलोय, फ्रेश होतोय आणि नंतर गडावर जाऊ. आता काही सांगायला नाही मिळालं because खूप दमलो होतो ना, त्या कारणामुळे काही सांगायलाच नाही मिळालं. ही आमची रूम आहे. आत्ता सकाळचे वाजले आहे सात. आम्ही उठून फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून जुन्या गडावर जाणार आहोत. हे आमचे सोबती मंडळी आणि तो समोर जो दिसतो त्या तो टोक आहे, तिथून जुना गड आहे. तिकडून चालत चालत तर त्या रूटने हा नव्या गडावर यायचे आम्हाला. तर चला मग जाऊयात. तर आता आम्ही जुना गड चढत आहोत म्हणून सो प्रतीक, आकाश आणि अक्षय नाश्ता वगैरे केला आताच आणि चढतो आता, नंतर तिकडनं त्या गडावर जाणार आहोत. तर इथे आम्ही दर्शन घेऊन आमच्या प्रवासाला सुरुवात केली. माझ्यासोबत प्रतीक त्या रूटने असं वर आलो, जुन्या गडावर गेलो, दर्शन घेऊन आता नवीन गडावर चाललेलो आहोत. तर आता आपल्या समोरच आहे नवीन गड, तो बघा समोर दिसतो तो. आणि हा रूट बघा, विदाऊट चप्पल आम्ही इथे प्रवास केलेला आहे. तर आता आपण फायनली नवीन गडावर पोहोचलेलो आहोत. हे बघा आपल्या समोरच पश्चिम दरवाजा आहे, या दरवाजावर एंट्री करणार आहोत.
आलं आलं आलं, चल दिसलं.
आज खूप गर्दी आहे. तर आमची माणसं राहिली खाली ना, आम्ही आधीच वर गेलेलो. बघा आता आपल्यासमोर सर्व विषय परिवार आहे, त्यांच्यासोबत आपण वर जाऊ, दर्शन घेऊ आणि मग काही विधी असेल ते करूयात.
एलकोट एलकोट सदानंदाचा.
तर बघा दर्शनासाठी किती रांग आहे. बघा तुम्ही बघू शकता आज फुल गर्दी आहे. जिथे जातो तिथे गर्दीच भेटते आम्हाला. हे आमच्या कुलदैवताचे काहीतरी विधी चालू आहे आणि सर्व माणसे इथे बसलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आमचे विषय परिवार सर्व इथे उपस्थित आहे आणि याच्यानंतर आम्ही दर्शन घेऊयात आणि कुलदैवताचे गोंधळ आहे खाली हॉलमध्ये, तर तिथे आपण भेटूया. तोपर्यंत तुम्ही बघा हे कसं वाट.